गुड मॉर्निंग मैत्रिणींनो. आत्ता सकाळचे 10 वाजलेत. तर माझं काम चालूच आहे, अजून अजून काय आवरलेलं नाही आहे, पण म्हणलं एक थोडासा व्हिडिओ शूट करावा. तर मला दत्त जयंतीच्या दिवशी आलेला अनुभव तुमच्याबरोबर शेअर करते. सांगते मला त्या दिवशी काय झालं दत्त जयंतीच्या दिवशी. स्वामी समर्थ महाराजांचं मंदिर आहे आमच्या घराच्या इथेच. पायी जर गेलं तर 5-7 मिनटे लागतात आणि गाडीवर जर गेलं तर 2 मिनटातच पोहोचतो आपण. इतकं जवळ आहे ते मंदिर. तर मला दत्त जयंतीच्या दिवशी असं दिवसभर वाटत होतं की आज मंदिरात जावं, पण मला ते शक्य नाही झालं. संध्याकाळी मला जायचंच होतं, म्हणजे माझी इच्छाच होती की आरतीला तरी जावं आपण. तर माझ्या मिस्टरांना बोलले मी, मला ते नेहमी नेतात, जेव्हा मला जायचं असतं तेव्हा मला ते घेऊन जातात गाडीवरच. आणि त्या दिवशी नेमकं त्यांचं डोकं दुखत होतं, त्यामुळे ते बोलले की म्हणजे माझा मुलगा आहे 10-11 वर्षाचा, म्हणजे त्याला घेऊन जा, तो जर येत असेल तर त्याला घेऊन जा, पण एकटी जाऊ नको. मग त्याला म्हटलं चल, पण त्याचं पण 2 दिवस अगोदर पोट दुखत होतं. तर त्या दिवशी पण दुखत होतं, म्हणजे राहायचं पोट आणि गोळ्या घेतल्यावर राहायचं आणि परत दुखायला सुरुवात व्हायची. तर असंच त्याला होत होतं. त्याला म्हटलं येणार का तू, तर तो बोलला की येतो मी, पण त्याचं अचानकच पोट दुखायला लागलं. म्हणजे मी आवरलं जाण्यासाठी आणि त्याचं अचानक परत पोट दुखायला लागलं. मग मला इतकं टेन्शन आलं, आता काय करायचं. तर मिस्टर तर बोलले त्याला घेऊन जा, येत असेल तर, तशी एकटी जाऊ नको. मग आता काय करायचं, मग मी तशीच शांत बसून राहिले. आणि 7:45 वाजले होते, 8ला आरती चालू होती मंदिरामध्ये, 7:45 वाजले होते. तर अचानक हां 7:45, 8ला 10 कमी होते, बरोबर 8ला 10 कमी होते. आणि तो म्हटला की मम्मी माझं खूप पोट दुखायला लागलं आहे. मी म्हटलं जाऊ दे मग, नको जायला. तर असे मी त्याला बोलले की नको जायला म्हणून. आणि 5च मिनटं, 8ला 5च मिनटं राहिले होते, आरती चालू होणार होती. आणि तो अचानक आला आणि म्हटलं मम्मी माझं पोट राहिलं, चल आपण जाऊ. मला इतका आनंद झाला. मग त्याला म्हटलं चल आवर. मग आम्ही आवरलं, त्याने आवरलं, मग आम्ही पायीच गेलो दोघंजण. आम्ही पोचच तोपर्यंत आरती चालू झालेली होती. तर आम्हाला आरती मिळाली, मला इतका आनंद झाला. 1-2 आरती झाली असेल, म्हणजे सगळ्या देवांची घेतात ना, मग 1-2 आरती झाली असेल, म्हणजे स्टार्टिंग तर झालीच होती, 10 मिनटं चालू झालेली होती आरती. मग आम्ही खूप गर्दी होती आणि मग आम्हाला गेटच्या बाहेरच उभं राहावं लागलं. असं ते पण देवाच्या आवारात तर आहे म्हणून समाधान वाटलं आणि आरती मिळाली, ह्याचा खूप आनंद झाला. मग आरती झाली, दर्शन घेतलं आणि मग हा एक अनुभव आला मला. आणि दुसरा एक अनुभव, मार्गशीर्ष महिन्यातला पहिलाच गुरुवार होता. तर त्या दिवशी मिस्टर बाहेर गेले होते आणि मला देवीचं हे आणायचं होतं, म्हणजे फुलं वगैरे हे आणायचं होतं, नारळ. आणि मग मी असं सकाळचं म्हटलं चला आपण जाऊ. आमच्या ते पण घराच्या जवळ मिळतं ते, पण रोड क्रॉस करावा लागतो, हायवे तर रोड क्रॉस करायला लागतो, त्यामुळं थोडं रिस्की आहे. पण मी म्हटलं येईल जाता, म्हणून मी एकटीच गेले. आणि जाताना गेले व्यवस्थित, येताना मला रोड क्रॉस करायला खूप भीती वाटायला लागली, खूप म्हणजे खूपच भीती वाटायला लागली. मी थोडीशी म्हणजे घाबरलेच होते. आणि नेमकं रोड क्रॉस करायला तिथं कोणच नव्हतं असं बरोबर रोड क्रॉस करण्यासाठी. मग मी तशीच उभी राहिले तिथे. आणि मग अचानकच म्हणजे माझ्या मनात आलं की चला आपण जावा पुढं, नाही का. मी दोन पावलं थोडी पुढे गेले, गाड्या तर येतच होत्या, कंटिन्यू गाड्या येत होत्या हायवे असल्यामुळे. आणि अचानकच एक मुलगा आला सायकलवरती, अशी त्याची कपडे वगैरे मळालेली नाही का, असा होता तो. आणि तो अचानकच सायकलवर आला आणि अशा माझ्या बाजूलाच त्याने सायकल घेतली आणि असं चालला, तो रोड क्रॉस करायला लागला. मग मला काय वाटलं, मला त्या क्षणी मला काहीच माहिती नाही, मी पण त्याच्याबरोबर ती रोड क्रॉस केला. म्हणजे मला इतका आनंद झाला. पुढे येऊन बघते तो मुलगा तिथून गेला पण होता लांबपर्यंत. आणि त्याचं मेन सायकलचं स्टँड, आपण सायकलला स्टँड लावतो, ते सायकलचं त्याचं स्टँड जे होतं ते त्याने ते सायकलला वरती लावलेलंच नव्हतं, ते खालीच होतं. मग मला ते असं सांगायचं होतं की त्याला सांगायचं होतं की तुझं स्टँड सायकलचं निघालेलं आहे, म्हणजे तू लावलेलं नाही आहे, पुढं जर दगड वगैरे किंवा काय स्पीड ब्रेकर वगैरे काय आला तर तुलाच धक्का लागू शकतो. पण तो इतका फास्ट गेला तिथून, दिसला पण नाही. म्हणजे हा एक मला अनुभव आला. म्हणून मैत्रिणींनो तुम्हाला सांगते की देवाची सेवा कधीच वायाला जात नाही. आपल्याला जे जमेल ते करावं. आणि मी असं काही दुसरं म्हणजे जेवढं मला शक्य तेवढं मी करते, जास्त काही करत नाही, कारण आपण संसारिक माणसं आहोत, मुलं बाळं सगळं आपल्याला बघावं लागतं, त्यामुळे जेवढं जमेल तेवढं करायचं. माझ्याकडे एक पुस्तक आहे स्वामी समर्थ महाराजांचं, ते तुम्हाला दाखवते. हे पुस्तक आहे स्वामी समर्थ चरित्र सारामृत. हे फक्त 21 रुपयाला मिळतं, पण खूप छान आहे हे, अमृतासमान आहे हे पुस्तक. यामध्ये हे माझं एकदा पारायण पण करून झालं. पारायण कसं केलं मी, तर यामध्ये 7 अध्याय आहेत. पूर्ण 7 अध्याय मी एकाच दिवशी पठण करायची देवासमोर बसून. 21 अध्याय आहेत, सॉरी हां 21 अध्याय आहेत. तर 21 अध्याय हे रोज एवढं पठण करायची मी, म्हणजे एक पारायण आपलं होतं. असं 7 दिवस केले मी, म्हणजे 7 पारायण झालं. आणि नंतर मग उद्यापन वगैरे केलं, तर ते पारायण माझं झालं व्यवस्थित. काही विघ्न वगैरे किंवा काही प्रॉब्लेम्स काहीच नाही आलं. खूप छान झालं, खूप छान अनुभव पण आला मला.
आणि माझी जी इच्छा आहे ते स्वामी लवकरच पूर्ण करतील अशी अपेक्षा आहे मला. आपण जेवढं देवाचं करू तेवढं कमीच आहे, पण काही का होईना थोडंसं आपलं करायचं. आणि दुसरं म्हणजे नित्यसेवा तरी तुम्ही करू शकसाल. म्हणजे त्यातले रोजचे 3 अध्याय वाचायचे, पूर्ण नाही वाचायचं, रोजचे 3 अध्याय वाचायचे, म्हणजे 1 2 3 असं, दुसऱ्या दिवशी 4 5 6 असं अध्याय रोजचं पठण करायचं. आणि 11 माळी जप करतात, पण मी एकच माळ जप करते, पण ती मनापासून करायची. 11 माळी एवढं आपल्याला वेळ पण नसतो आणि नाही शक्य होत, मग एक माळ करायची. आणि जरी हे पण नाही जमलं, नित्यसेवा करायला जरी देवाचं नाही जमलं आपल्याला, पुस्तक वगैरे वाचायला वेळ नसेल, तर यूट्यूबवर पण आहे स्वामी समर्थ चरित्र सारामृतचे अध्याय आहेत, माझ्या पण चॅनलवरती आहे ते अध्याय. ते जरी तुम्ही ऐकले काम करता करता दिवसभरात कधीही, संध्याकाळी झोपायच्या अगोदर कधीही दिवसभरात जरी ऐकलं तरी पण त्याचं तेवढंच पुण्य मिळतं, जेवढं आपण पठण करून मिळतं आपल्याला तेवढं पुण्य, तेवढं श्रवण केल्यावर सुद्धा तेवढंच पुण्य मिळतं. म्हणून जरूर करा ही सेवा. आणि हे सुद्धा शक्य नसेल तर फक्त स्वामींचा तारक मंत्र म्हणा किंवा देवाचं नामस्मरण करा, काम करता करता करा, हे पण आपण करू शकतो. आणि माझ्या चॅनलवरती मी 21 अध्याय असे सिंगल सिंगलचा व्हिडिओ टाकलेले आहेत. आणि ते सिंगल व्हिडिओ मला पूर्ण व्हिडिओ बनवायचा आहे 21 अध्यायांचा एकच व्हिडिओ मी असा टाकणार आहे, लवकरच अपलोड करणार आहे तो, त्यामुळे तो पण तुम्ही ऐकू शकता. जेव्हा आपल्याला वेळ नसेल तेव्हा आपण काम करता करता ऐकू शकतो. अशी ही मला अनुभव आला हा मार्गशीर्ष महिन्यामध्ये. दत्त जयंतीच्या दिवशी पण अनुभव आला आणि म्हणजे चमत्कारच झाला, महाराजांनी चमत्कारच केला. म्हणजे त्यांचीच इच्छा होती की मी त्या दिवशी आरतीला तरी तिथे यावं आणि मला दर्शन मिळावं, ही त्यांचीच इच्छा होती आणि ती पूर्ण झाली आणि त्यांनी ती पूर्ण करून घेतली. आणि दुसरं म्हणजे गुरुवारचं मी ते पण रोड क्रॉस करताना तो एक अनुभव आला. मला तर असं वाटलं स्वामीच आहे माझ्याबरोबर, म्हणजे इतकं मला अगोदर रोड क्रॉस करायच्या अगोदर भीती वाटत होती, पण माहिती नाही तो पण एक चमत्कारच झाला. असं असतं. त्यामुळे देवाचं करण तेवढं थोडंच असतं आणि स्वामींचं तर आपण जेवढं करू ना तेवढं कमीच असतं आणि त्यांना काही लागत नाही, उपवास करा, हे करा, ते करा, काही नसतं. फक्त सेवा त्यांना महत्त्वाची असते. आपण जेवढी सेवा करतो प्रामाणिक तेवढंच महत्त्वाचं असतं. आणि आपण देवाचं केल्यावर हे पुण्य आपल्याला जेव्हा आपल्या कुटुंबावरती, आपल्यावरती कधीतरी भविष्यात असं संकट वगैरे आलं तर हे पुण्य कामाला येतं. त्यामुळे सेवा करा. शेवटी जिथे विज्ञान संपतं तेथे अध्यात्म चालू होतं असं म्हणतात, ते खरंच आहे. एवढंच बोलून थांबते. धन्यवाद.